तर देशात चहा विकणारा पंतप्रधान होतो ही आपल्या चित्रपटाची कहाणी असून या चित्रपटावर आक्षेप घेणाऱ्यांनी आधी चित्रपट पाहावा आणि मग आपलं मत नोंदवावं असं मत विवेक ओबेरॉय यांनी व्यक्त केलं. मोदी चित्रपटाची बावीस मे रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे आणि चित्रपट लवकरात लवकर प्रदर्शित व्हावा यासाठी विवेक ओबेरॉय हे shirdi त साईबाबांच्या चरणी आले होते आणि त्यावेळेस त्यांनी चित्रपटावर आक्षेप घेणाऱ्यांवर एकदा चित्रपट पाहण्याची देखील विनंती केली. तर shirdi तले आपण दृश्य पाहतोय, विवेक ओबेरॉय जे आहेत ते साईबाबांच्या चरणी लीन झाले आहेत आणि मोदींवर आधारित जो चित्रपट आहे तो लवकरात लवकर रिलीज व्हावा हाच प्रयत्न.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.